म्हणजे मी माहेरी गेल्यावर आईचं आणि माझं रात्रभर बोलणं झालं होतं. तर आई खूप चांगले विचार सांगायची, चांगलं बोलायची, म्हणजे असे बोलणे झाले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी परत निघले, इकडं निघले, आपल्या सासरला निघले. तर म्हणजे आईनं मला वाटं लावलं होतं, तर खूप असं चांगल्या यानं मी हशीखुशीत आले होते. आणि त्याच्यानंतर आठ दिवसच झाले तर लगेच आईचा मला निरोप आला का लवकर ये म्हणून सनी. तर मला काहीच सुसाना, म्हणजे मी धावपळ करीत गेले. तर मग मला असं वाटलं की मला मला वाटलं का आठ दिवसापूर्वी आईनं स्वयंपाक कसा केलता, म्हणजे कशी जेवले होते, आईनं गप्पा कशा केल्या होत्या, आईनं कसं हे केलं होतं, ते मग मला असं झालं का आठ दिवसातच कसं काय झालं.
तुम्हाला वाटलं आत्ताच आठ दिवसापूर्वी.
तर तशीच मी धावपळ करीतच गेले. तिथं गेले तर गेल्याबरोबर मला मला काहीचसुद्धा सुसाना नव्हतं. तर आईनं मला एक पाच दहा मिनटं खाली बसिलं आणि माझ्या तोंडावरून हात फिरविला आईनं, आणि लगेच आईचं आवरून गेलं. तर मी याच्या आधारे हे गीत जोडलं. आणि प्रत्येक आई वडिलाचं माणूस असू, बाई असू, असं जर झालं त्या आठवणी कधीच ध्यानातून जात नाही, तशा माझ्या ध्यानातून जात नाही. त्याच्यावर मी मला सुचलं आज, मला आठवण झाली तर मी त्याच्यावरच हे गीत जोडलं. माझ्या आईची सराना मंजुळ बोली, माझ्या आईची सराना मंजुळ बोली, पाथा पाथा चार पार रात्र गेली ग, पाथा पाथा चार पार रात्र गेली. त्या बोलीना माझं इसरून गेलं दुःख, त्या बोलीना माझं इसरून गेलं दुःख, भरलं माझं पोट गेली हारून तान भूक, भरलं माझं पोट गेली हारून तान भूक. सोडून माहेर मी तशी सासरी गेले, सोडून माहेर मी तशी सासरी गेले, संसारामंदी मन माझे तल्लीन झाले ग, संसारामंदी मन माझे तल्लीन झाले. थोडी बहुत काही निघून गेली येळ, थोडी बहुत काही निघून गेली येळ, आईला माझ्या बैठपून बसला काळ, पण आईला माझ्या बैठपून बसला काळ. पाथा पाथा घाल द्यावा घरचं मुळ, पाथा पाथा घाल द्यावा घरचं मुळ, मुळ आलं या माना टाकीला याडा ग, मुळ आलं या माना टाकीला याडा. माझ्या आईची बोली बाईला माझ्या आता लवकर निरूप धाडा, बाईला माझ्या आता लवकर निरूप धाडा.
निरूप आला धावपळ करीते बाई ग, निरूप आला धावपळ करीते बाई, काही कळाना न कशासाठी भली ती आई, काही कळाना कशासाठी भली ती आई. आईला पाहून जीव माझा झाला भयभीत, आईला पाहून जीव माझा झाला भयभीत. ग जात्या खेपी तोंडावून फिरीती हात, ग जात्या खेपी तोंडावून फिरीती हात. गेली ग निघून आई माझी पाथा पाथा, गेली ग निघून आई माझी न पाथा पाथा. सांग तुझ्या आठवणी मी कशी सरू आता, ग सांग तुझ्या आठवणी मी कशी सरू आता, बाई तुझ्या आठवणी मी कशी सरू आता.